नमस्कार. आज एक वेगळा विषय घेऊन तुमच्या समोर येतोय. विषयाचं नाव आहे एक होतं जंगल. संध्याकाळची वेळ, धावपळीच्या जीवनातून काहीसा वेळ निसर्गाच्या सानिध्यात व्यतीत करायचा म्हणून गावच्या गायरानातून फेरफटका मारतानाचा अनुभव काही तोकड्या शब्दात मांडतोय. ज्या रस्त्यांवर वेगवेगळ्या प्राणीमात्रांच्या पायांच्या पाऊल खुणा दिसायला हव्यात, आज तेथे अवजड वाहनांच्या ठसठशीत चाकांच्या नुसत्या खुणा दिसून येतात. जेथे काही वर्षापूर्वी घनदाट वृक्षराजी राज्य करत होती, तेथे आज त्यातीलच काही वृक्ष रस्त्याच्या दुतर्फा ओशाळल्यागत उभे असलेले दिसतात. हव्यासी माणसाच्या राक्षसी वृत्तीला आळा घालण्यासाठी वन विभागाने उभे केलेले तारांचे कुंपण डोळ्यांना दिसते. म्हातारी माणसं सांगत असतात, म्हणे एकेकाळी जंगल एवढं घनदाट होतं की तेथे गुरांना चारण्यासाठी घेऊन जाणं हेही एक प्रकारचं दिव्यच होतं. ज्या ठिकाणी रानगवे, लांडगे, कोल्हे, ससे, डुक्कर, भेकर व साळिंदर यांचा अधिवास होता, तेथे आता हळूहळू मानवाचा हस्तक्षेप वाढतच चाललाय. पुढे जाऊन हीच वृत्ती मानवाच्या अधिवासाच्या विनाशास कारणीभूत ठरली नाही म्हणजे झालं. अंती एक होतं जंगल असंच काहीसं म्हणावं लागेल. धन्यवाद.